पुण्याचा जीबीएस सांगलीत दाखल, त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात भीतीचे वातावरण, नागरिकांना दक्षता घेण्याचे आवाहन. संपूर्ण पुण्यामध्ये जीबीएस आजाराने थैमान घातले असून यामध्ये काहींचा मृत्यू देखील झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे संपूर्ण पुण्यामध्ये भीतीचे वातावरण पसरलंय. वास्तविक जीबीएस हा आजार अशुद्ध पाण्यातून होतो हे निश्चित झाल्यामुळे सध्या पुण्यात आणि परिसरामध्ये पाण्याच्या तपासण्या करून शासकीय रुग्णालयात संपूर्ण यंत्रणा सक्रिय करण्यात आल्याचे आरोग्यमंत्री माननीय प्रकाशराव आबिटकर यांनी सांगितलंय. तसेच या आजाराचा प्रादुर्भाव महाराष्ट्रातील इतर शहरामध्ये देखील आता जाणवू लागला आहे. नुकतंच सांगली जिल्ह्यामध्ये याच जीबीएस आजाराचे दोन रुग्ण आढळल्याची माहिती मिळत आहे. यातील एका रुग्णाची प्रकृती गंभीर असल्याचं देखील समजतंय. त्यामुळे आता जीबीएस हा आजार पश्चिम महाराष्ट्राच्या वेशीवर येऊन धडकला आहे. यासाठी नागरिकांनी काळजी आणि दक्षता घेणे गरजेचे असल्याचे मत अनेक तज्ज्ञांनी व्यक्त केलं आहे.